आज दिवसभरामध्ये खाते वाटप होईल. उदय सामंत. लवकरात लवकर खाते वाटप होतील आणि सगळे मंत्री महाराष्ट्राची सेवा करतील असे उदय सामंत म्हणाले. छगन भुजबळ हे राष्ट्रवादीचे असल्याने हा त्यांचा पक्ष अंतर्गत प्रश्न आहे. त्यांच्याबद्दल मी वक्तव्य करणं योग्य नव्हे, तर त्याबद्दल अजित पवार व राष्ट्रवादी नेते बोलतील. तानाजी सावंत यांच्यावर बोलताना एखाद्याला मंत्रिपद मिळाले नाही तर नाराज होऊ नये, मात्र शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही कुटुंब म्हणून काम करतोय. अनेकांची नाराजी दूर करण्यासाठी आम्ही अनेकांशी चर्चा केली आहे आणि सुरू आहे. तानाजी सावंत, विजय शिवतारे आमच्याकडे ज्येष्ठ आहेत, त्यांना लवकरात लवकर एकनाथ शिंदे यांची समजूत काढतील. उर्वरित आमचे आमदार देखील मंत्रिपदासाठी पात्र आहेत, मात्र अकरा मंत्री करत असताना नेत्यांचा निकष लागतो. मी चांगलं काम केलं आहे तर दोन ते तीन महिन्यात आमचे नेते एकनाथ शिंदे आमचे मंत्रिपद काढून घेऊ शकतात. मी चांगलं काम केलं नाही तर दोन ते तीन महिन्यात एकनाथ शिंदे आमचं मंत्रिपद काढून घेऊ शकतात, ही भीती देखील आमच्या मनात आहे. म्हणून आम्हा मंत्र्यांना देखील जनतेला अभिप्रेत असलेलं काम करायला हवं. अमोल मिटकरी काय बोलतात त्यावर मला भाष्य करायचं नाही. अमोल मिटकरी यांची सूत्रे स्ट्रॉंग असतील म्हणून त्यावर काही चर्चा करायची नाही. जयंत पाटील मोठे नेते आहेत, त्यांचा पक्षप्रवेश याबद्दल बोलावं एवढा मी मोठा नाही. त्यांना यायचं असेल तर ते नेते मंडळींशी चर्चा करतील. माझ्यासारख्यांसोबत अमोल मिटकरीसोबत कशाला चर्चा करतील. उद्धव ठाकरे हे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना आमदारांना बोलावून त्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या मार्गदर्शनावर मी कशाला टीका करू, तो लोकशाहीचा भाग आहे. लाडकी बहीणवर बोलताना काल पुरवठा यादीत चौदाशे कोटी रुपयांची तरतूद झाली असल्याने लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. मंत्रिपदाचा वाटप झाल्यावर एका पक्षापुरता मर्यादित विचार न करता महायुती म्हणून विचार केला तर आम्ही सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न केला आहे. मुख्यमंत्र्यांनी दोन दिवस सांगितलं होतं, हे बरोबर आहे. खातेवाटप संदर्भात कालचा दिवस संपला, आजचा दिवस संपायचा आहे, त्यामुळे आज दिवसभरात खातेवाटप होईल अशी अपेक्षा मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केली.
थोडीशी नाराजी आहे, अ, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की तुम्ही आता अ, मंत्रिपदाचं वाटप झाल्यानंतर एका पक्षापुरतं मर्यादित बघून उपयोगाचं नाही. हे महायुतीची सत्ता आहे. महायुतीमध्ये कोणाकोणाला प्राधान्य दिलं हे बघणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की महायुतीमध्ये सगळ्या सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न तिन्ही नेत्यांनी केलेला आहे. एखाद्या पक्षामध्ये पाठीपुढे होऊ शकतं, परंतु ही महायुती आहे. आम्ही प्रचाराला सामोरं जाताना देखील महायुती म्हणून गेलो होतो. विकास देखील महाराष्ट्र करत असताना महायुती म्हणूनच करतोय. त्याच्या पक्षानं कुठच्या कोणाला उमेदवारी दिली याच्यापेक्षा, मंत्रीपद दिली याच्यापेक्षा महायुतीनं कोणाला मंत्री केलं, महायुतीनं सोशल इंजिनिअरिंग कसं केलं याच्याकडे बघणं आवश्यक.
उद्धव ठाकरे कामकाजामध्ये सहभागी होणार आहे. अपेक्षा आहे का तुम्हाला ते संपूर्ण अधिवेशन थांबेल?
हा प्रश्न ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांनी सभागृहामध्ये कधी कधी यावं कधी नाही यावं याचं चांगलं उत्तर तेच देऊ शकतात ना, मी कसं काय देऊ शकतो?
तुम्हाला अपेक्षा आहे की विरोधकांच्या मजबूती सरकार होणार?
नाही, माझी माझी अपेक्षा लाख काही असेल, शेवटी विधान परिषदेचे सदस्य म्हणून आणि एका पक्षाचे प्रमुख म्हणून ते ठरवणार आहेत ना, त्यांना कधी सभागृहामध्ये यायचंय, त्यांनी काय प्रश्न मांडायचे, कधी सभागृहात जायचंय. आता त्यांच्या पक्षातल्या विधान परिषदेच्या सदस्याचं टाइम टेबल जर आम्ही ठरवायला लागलो तर ते देखील योग्य नाही.
सावंतजी, Hindi News जानना चाहेंगे.
मध्ये दोन दिवसामध्ये खाते वाटप होईल, खाते वाटप दोन दिवसामध्ये होईल असं मुख्यमंत्री म्हणाले होते.
भाजपमध्ये वारंवार.
आता दुसरा दिवस आहे, आज संध्याकाळपर्यंत होईल असं वाटतंय का? आणि गृह खात्याबाबत एकनाथ शिंदे अजूनही आग्रही असतील?
मला असं वाटतं की तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे. दोन दिवस त्यांनी सांगितलेला होता, कालचा दिवस संपलेला, आजचा दिवस अजून संपायचा आहे. सकाळच आज झालेली आहे, सकाळपासून दिवसाची सुरुवात झाली, अजून रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी अपेक्षा ठेवायला हरकत नाही की या आज दिवसभरामध्ये खाते वाटप होईल.
गृह गृह खातं गृह खात्याबाबत एकनाथ शिंदे आग्रही आहेत.
परफॉर्मन्सचा विषय आहे, उद्योग मंत्री म्हणून आपलं परफॉर्मन्स सुद्धा जबरदस्त राहिलेला आहे.
गृह खातं
काय अपेक्षा आहे, विश लिस्ट काय आपली?
आणि मी आपल्याला धन्यवाद देतो की माझा उद्योग विभागाचा परफॉर्मन्स चांगला झाला आहे हे जनतेच्या वतीनं तुम्ही सांगितलंय, परंतु मी काय कुठच्या खात्यासाठी काम करत नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून ज्यावेळी आम्ही काम करतो ते एकनाथ शिंदे साहेब जी कुठची जबाबदारी माझ्यावर टाकतील ती हसत हसत मी स्वीकारेन आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करेन.
गृह खात्यासाठी शिंदे साहेब आग्रही आहेत, तुम्ही देखील आग्रही आहात का? म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना गृह खातं मिळालं पाहिजे ही अपेक्षा आहे?
मोठं खातं स्वतःच्या नेत्याला मिळालं पाहिजे, मोठं पद आपल्या नेत्याला मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये माझी देखील भावना तीच असणार आहे की मी ज्या पक्षामध्ये, शिवसेना पक्षामध्ये काम करतो त्याच्यामध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारे आमचे नेते जर मोठे कोण तर एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांना मोठं पद मिळालं पाहिजे हे जर मी सांगितलं त्याच्यामध्ये वावगं काय असूच शकत नाही. आमच्या सगळ्यांपेक्षा सगळ्यात मोठ्या पदावर आमचा नेता बसला पाहिजे, आमचे नेते बसले पाहिजे, हीच आमची भावना असणार आहे.
तर तुम्ही इतकं चांगलं काम केलं उद्योग क्षेत्रामध्ये, उद्योग खात्यामध्ये, त्यामुळे एक- एकनाथ शिंदे यांच्या गळ्यातले ताईत झाले, ब्लू आईड बॉय झाले अशी पण चर्चा आहे.
मी एक सहकारी म्हणून शिंदे साहेबांबरोबर काम करतो, एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि शिंदे साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, मी एकटा काही जवळचा आहे याच्यातला भाग नाही. आमचे सगळेच मंत्री, सगळे साठ आमदार हे शिंदे साहेबांचे राईट हँड आहेत आणि मला असं वाटतं की एखादं काम सांगितल्यानंतर प्रामाणिकपणानं करण्याचा कदाचित माझा स्वभाव असेल, सगळ्यांचाच आमचा स्वभाव आहे, साठी लोकांचा स्वभाव आहे आणि मी एकटा त्यांचा राईट हँड नाही तर आमचे साठीचे साठी जे आमदार आहेत ते त्यांचे राईट हँड आहेत. मी मगाशीच सांगितले की आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि आमच्या कुटुंबाचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब.
Okay sir.
लवकरात लवकर खाते वाटप होईल आणि सगळे मंत्री अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करतील अशी पूर्ण खात्री माझ्यासारख्याच्या मनात.
सर, बेचाळीस मंत्री आहेत पण अकरा नाराजी वीर आहेत आणि उघड उघड नाराजी व्यक्त करतायत. त्यांना नेमकं त्यांची नाराजी कशी दूर होईल? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छगन भुजबळ निघून गेलेत येवल्याला, त्या ठिकाणी जाळपोळही झाली आहे. ते मंत्रिमंडळात असतील की नाही आज फैसला करणार आहेत म्हणतायत की नेमका काय निर्णय घ्यायचा?
छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी Congress पार्टीचे नेते आहेत, त्यांचा हा पक्षांतर्गत सगळा विषय आहे आणि छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये मी काही वक्तव्य करणं शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून ते योग्य नाही. त्यांच्या बाबतीतला योग्य तो निर्णय माननीय अजितदादा आणि त्यांचे सर्व राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेते घेतील. त्यांच्यावर मी बोलून अजून काही त्या राष्ट्रवादी Congress पक्षाबद्दल बोलावं असं नाही, कारण मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आमची महायुती आहे आणि एखाद्या पक्षामध्ये जर कोणाला मंत्रिपद मिळालेलं नसेल तर त्याच्यावर बोलण्याचा अधिकार मला नाही.
तानाजी सावंत देखील निघून गेलेले अधिवेशन सोडून आणखी काही माजी मंत्री विजय शिवतारे देखील.
प्रकाश कॅमेरा
काल काल देखील मी या संदर्भात सांगितलं की एखाद्याला मंत्रिपद मिळालं नाही तर नाराजी होऊ शकते, परंतु शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून काम करतो. आम्ही जे झालेलो मंत्री आहोत त्यांची देखील जबाबदारी आहे, जर कोणाची नाराजी असेल तर दूर करणं. त्याच्यासाठी आम्ही विस्तारानं काम करतोय. आम्ही अनेक लोकांशी चर्चा केलेली आहे आणि तानाजी सावंत साहेब असतील, विजय शिवतारे असतील, हे आम्हाला ज्येष्ठ आहेत, ते देखील मंत्री होते आणि त्यांना लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदय बोलून घेतील, त्यांची समजूत काढतील. पण कुठेही जे तुमच्या मनामध्ये आहे ते कुठेही त्यांच्या मनामध्ये नसेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि जे आमचे बाकीचे आमदार आहेत ते देखील मंत्रिपदासाठी पात्रच आहेत, परंतु शेवटी अकरा बारा मंत्री करत करत असताना नेत्याचा देखील निकष लागतो, नेत्याचा देखील त्याच्यामध्ये दोष नसतो. पण मी जर चांगलं काम केलं नाही, काल कोणीतरी अडीच वर्षाचा क्रायटेरिया विचारला, अडीच वर्ष कशाला, जर मी चांगलं काम केलं नाही, दोन महिन्यामध्ये केलं नाही, तीन महिन्यामध्ये केलं नाही, तर ज्या नेत्यांना आम्हाला मंत्रिपद दिलंय ते आमचे एकनाथ शिंदे साहेब नेते आमचं मंत्रिपद देखील काढून घेऊ शकतात, ही देखील भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील मंत्र्यांना जनतेला अभिप्रेत असं काम केलं पाहिजे, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे आणि महायुतीला न्याय दिला पाहिजे.
साहेब, आता एक मंत्रीपद उरलेलं आहे, बऱ्याच चर्चा रंगतायत, नेमकी लॉटरी कुणाला लागेल, जयंत पाटील पण येऊ शकतात असं म्हणतायत अमोल मिटकरी.
अमोल मिटकरी काय बोलतात तर मला अजिबात भाष्य करायचं नाही. कदाचित जशी आपली सूत्र स्ट्रॉंग आहेत तशी अमोल मिटकरींची सूत्र स्ट्रॉंग असतील, मला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही. कारण शेवटी जयंत पाटील देखील एक फार मोठे राज्याचे नेते आहेत, त्यांच्यावर पक्ष प्रवेशाबद्दल मी बोलावं एवढा नक्कीच मी मोठा नाही. त्यांनी अकरा वेळा अर्थसंकल्प ह्या राज्याचा मांडलेला आहे, ते ग्रामविकास मंत्री होते, ते होम मिनिस्टर होते, त्याच्यामुळे त्यांना यायचं असेल नसेल तर ते नेते मंडळींशी चर्चा करतील ना, माझ्याशी आणि अमोल मिटकरींशी काय चर्चा करतील.
नक्की चौदाशे
उद्धव ठाकरे आज
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे
कोटी रुपयांची तरतूद
नागपुरात आ-
हिवाळी
केली आहे लाडक्या
नागपुरात आहे,
अधिवेशनासाठी आलेले आहे.
बहिणीसाठी.
संध्याकाळी बैठक घेणार आहे, आयुधांची माहिती सुद्धा देणार आहे, अशा पद्धतीची बैठक घेत आहे आमदारांनी. उद्धव ठाकरे.
मला असं वाटतं की उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वतः उद्धवजी आहेत, त्यांना त्यांच्या पक्षाच्या आमदारांना बोलवण्याचा अधिकार आहे, त्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या मार्गदर्शनावर मी का म्हणून टीका करावी, शेवटी लोकशाहीतला एक तो भाग आहे, बरोबर आहे की? परंतु वीस आमदार असतील, चाळीस असतील, साठ असतील, जसे शिंदे साहेब आम्हाला साठ लोकांना बोलून मार्गदर्शन करतात तसं त्यांच्या आमदारांना ते बोलून मार्गदर्शन करणार असतील, त्यांची स्ट्रॅटेजी विधानसभेत ठरवणार असतील. विधानसभेचं अधिवेशन चालू असताना प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला आपल्या आमदारांनी कसं वागलं पाहिजे, त्यांनी काय काम केलं पाहिजे हा सांगण्याचा नक्कीच नैतिक अधिकार आहे.
साहेब, लाडक्या बहिणींना हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे?
पुरवण्या मागण्या आपण सादर
कारण काल चौदाशे कोटींची तरतूद झाली आहे असं सुद्धा समजतं.
पुरवण्या मागण्या.
काल पुरवण्या यादीमध्ये चौदाशे कोटीची तरतूद झाल्यामुळे लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील.
आपल्या पक्षामध्ये सहा आदिवासी.
दोन दिवसांमध्ये दोन.